सोनियाचे ताट क्षीरीने भरिले, भक्षावया दिले श्वाना लागी. तुकाराम महाराज म्हणतात, ज्याला त्या गोष्टीची किंमतच माहीत नाही अशा अयोग्य व्यक्तीकडे जर आपण अमूल्य वस्तू दिली तर तिची किंमत शून्य होते. इथे कुत्रा हा प्रतीक आहे अशा व्यक्तीचा ज्याच्याकडे ज्ञान, भक्ती किंवा संस्कृती यांची जाण नाही. तुकाराम महाराज म्हणतात, गाढवाला मोत्याचं, डुकराला कस्तुरीचं मोल काय कळणार? म्हणजेच लायकी नसलेल्या व्यक्तीला आपण कितीही जवळ केले, प्रेम दिले, समजावून सांगितले, कितीही चांगले बदल करण्याचा प्रयत्न केला तरी ते होणार नाही, कारण डुक्कर शेवटी घाणीतच लोळणार. व्यर्थ वेदांचं पठण करणं म्हणजे ज्ञान नाही. जो त्या वेदांचा अनुभव घेतो, त्यांचं आचरण करतो, त्यालाच खरं ज्ञान प्राप्त होतं. उगीचच शाब्दिक भाष्य करणं आणि आचरणात काहीच नसणं याला तुकाराम महाराज व्यर्थ मानतात. भक्ती ही शब्दांनी सांगायची गोष्ट नाही, ती अनुभवायची असते. भक्तीचं खरं मोल आणि तिची गूढता फक्त ज्याने खऱ्या अर्थाने भक्ती केली आहे अशा साधूलाच उमजू शकते. उगीचच बाहेरून भास निर्माण करणाऱ्यांना तिचं मोल समजत.